नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या पिकांसह नागरिकांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आमदार जितेश अंतापूरकर यांनी शनिवारी आणि रविवारी या दोन दिवशी सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन भर पावसात खतगाव, रामपूरथडी, केसराळी, हिप्परगाथडी, नरगल, कुरुडगी, तुपशेळगाव, वझरगा आदी गावात जाऊन गावातील नुकसानीची पाहणी केली आणि जिल्हा प्रशासनास तात्काळ समस्या मार्गी लावण्याचे आदेश दिले आहे. गेल्या एक महिन्यांपासून श्रावण महिन्याचे औचित्य साधून माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांनी प्रत्येक सोमवारी बिलोली शहरातील वेगवेगळ्या मंदिरात पूजा अभिषेक करून महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्याने बिलोली शहराचे ग्रामदैवत असलेल्या जुना बस स्थानक परिसरातील हनुमान मंदिरात आरती आणि अभिषेक करून महाप्रसादाचे वाटप केले. यापूर्वी बागेतील हनुमान मंदिर, नंदेश्वर महादेव मंदिर, देशमुख गल्ली येथील महादेव मंदिर अशा विविध ठिकाणी महाप्रसाद कार्यक्रम केले होते. संतोष कुलकर्णी यांच्या या धार्मिक उपक्रमाचे शहरवासियांकडून कौतुक होत असून त्यांनी ठेवलेल्या महाप्रसादाचा अनेकांनी लाभ घेतला. त्यांच्या या एक महिन्यातील उपक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगराध्यक्ष नागनाथ तुम्मोड, माजी नगर उपाध्यक्ष यशवंत गादगे, नितीन देशमुख, संजय पत्तेवार, अर्जुन खडेराय, लक्ष्मण शेट्टीवार, मिलिंद पाडाळकर, अर्जुन पवार, पत्रकार इलियास शेख यांच्यासह संतोष कुलकर्णी मित्रमंडळीच्या युवकांनी परिश्रम घेतले होते. श्रावण महिन्यात आज शेवटचा सोमवार असल्याने बिलोली तालुक्यातील सावळी येथील श्री शिखर सिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे श्री शिखर सिद्धेश्वर या मंदिरावर बिलोली तालुक्यातील नागरिकांची मोठी श्रद्धा असून येथे भाविकांची नेहमी ये जा चालूच असते. सोबतच दर सोमवारी या ठिकाणी महाप्रसाद कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन केले जाते. त्यामुळे प्रशासनाने सदरील मंदिराचा तीर्थक्षेत्रमध्ये समावेश करून मंदिरासह परिसराचा विकास करावा अशी मागणी बजरंग दलचे देवगिरी प्रांत सहसंयोजक गजानन पांचाळ यांनी केली आहे.
शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव. बिलोली तालुक्यातील प्रसिद्ध असलेले शिखर सिद्धेश्वर महादेव मंदिर, हा महादेव मंदिर अतिशय प्राचीनकालीन आहे. भावी भक्ताचं खूप अतिशय श्रद्धा या शिखर सिद्धेश्वरवरती आहे. अतिशय भाविक भक्त तालुक्यातून नसून तर जिल्हाभरातील सर्व शिवभक्त या मंदिरासाठी दर्शनासाठी येत असतात.
हा परिसर एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये शिखर सिद्धेश्वर मंदिर स्थापित झालेलं आहे. या शिखर सिद्धेश्वर मंदिरामध्ये दरवर्षी दर सोमवारी चौपन्न आठवडे असे महाप्रसादाचं असं नियोजन असते. मागच्या दोन वर्षाखाली विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांचं तपोष्ठान सोहळा शिखर सिद्धेश्वर येथे झालं होतं. या शिखर सिद्धेश्वरच्या या प्रांगणामध्ये असंख्य भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात, त्यांची अथाट श्रद्धा असते. शासनाला अशी विनंती आहे, हा प्राचीनकालीन महादेव मंदिर याच्याकडे लक्ष द्यावं व पर्यटनाच्या अ दर्जामध्ये याचा समावेश करावा, जेणेकरून मंदिराची डेव्हलपमेंट होईल, मंदिराची दुरुस्ती होईल व भाविक भक्तासाठी चांगला संदेश शासनाचा जाईल.
गेल्या तीन ते चार दिवसापासून बिलोली तालुक्यात चालू असलेल्या संततधार पावसामुळे नदी नाले ओहोळ तुडुंब भरून वाहत आहेत. तर बोरगाव थडी गावचा संपर्क तुटून संपूर्ण शेती शिवारात पाणीच पाणी झाले असल्याने शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे रात्री रात्रभर झालेल्या पावसाने शेतीकडे गेलेले शेतकरी पुराच्या प्रवाहात अडकले होते. गावकऱ्यांच्या मदतीने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले असले तरी शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
माझे दैव कसे फिरले, सोयाबीन वाहून गेले. माझे दैव कसे फिरले, सोयाबीन वाहून गेले. रात्रंदिवस करोनिया कष्ट, एका रात्री झाले नष्ट. रात्रंदिवस करोनिया कष्ट, एका रात्री झाले नष्ट. माझे दैव कसे फिरले, सोयाबीन वाहून गेले. माझे दैव कसे फिरले, सोयाबीन वाहून गेले.
नमस्कार, मी गोविंद गजले, राहणार बोरगाव थडी, तालुका बिलोली. गेल्या तीन चार दिवसापासून सतत होत असलेल्या अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेले आहे व गावाचा संपर्क तुटून शे शेतीचे भरपूर असे नुकसान झालेले आहे. तरी शासनाला अशी विनंती करण्यात येते की आपण तात्काळ पंचनामे करून शे शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी विनंती आहे. या ठिकाणी गेल्या तीन चार दिवसापासून रात्री तर मध्यरात्री ढगफुटी व अतिवृष्टी होऊन अतोनात नुकसान झालेले आहे. शेतामध्ये पाणी घुसून सर्व शेतामध्ये पाणी पसरलेलं आहे व गावचा संपर्क तुटलेला आहे.
कासराळी येथील माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांच्या मातोश्री स्वर्गवासी पोसानबाई ठक्करवाड आणि त्यांचे आतेमामा गंगाराम उर्फ आया ठक्करवाड या दोघांचे एकाच दिवशी दुःखद निधन झाले होते. त्यांच्या निधनानंतर आज रविवारी तेराव्या दिवशी ठक्करवाड परिवाराच्या वतीने गोड जेवण कार्यक्रमानिमित्त कासराळी येथील निवासस्थानासमोर हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज यांच्या कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या परिवारातील सदस्याचे निधन झाल्यानंतर ठक्करवाड परिवाराने समाजाच्या हितासाठी अतिशय सुंदर कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे कौतुक करून चंद्रकांत महाराज यांनी आपल्या कीर्तनातून आईचे महत्त्व पटवून सांगितले आहे. या गोड जेवण कार्यक्रमास ठक्करवाड परिवारासह तालुक्यातील अनेक राजकीय व्यक्ती, गावातील नागरिक, विविध पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.